या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
भास्कर जाधव यांच्या मतदारसंघामध्ये कामावरून श्रेयवाद सुरू आहे. कार्यकर्ते भूमिपूजन करत आहे, अशी टीका मंत्री उदय सामंत यांनी केली होती. यावर बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले की मंत्री उदय सामंत असे बोलू शकत नाहीत, कारण ज्या कामांचं भूमिपूजन सुरू आहे ती कामं उद्धव ठाकरे सरकार असताना त्या काळातील मंजूर कामं आहेत. या कामावर या विश्वासघाती नियमबाह्य सरकारनं स्टे दिला होता. या सर्व कामांना कोर्टातून मी स्टे उठवला आहे, त्यानुसार कामं करत आहे. याच्यावर कोणताही वाद नाही. याबाबत मंत्री उदय सामंत यांनी चांगला अभ्यास करून बोलावं तर मी त्यांचा समाचार घेणार असल्याचं गोंदिया येथे प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
आपण गोंदियामध्ये आहोत, मी गोंदियामध्ये राज्याचा नेता म्हणून आलोय, त्यामुळं कोण काय तिकडं म्हणतं ते मी तिकडं बघेन, इकडं बघायची काय गरज आहे?
श्रेयवाद लुटत आहेत.
कोण उदय सामंत? उदय सामंत कोण? उदय सामंतांना उदय सामंत असं बोलतील असं मला वाटत नाही, परंतु जी माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झालेली कामं आहेत ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेली आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सरकारमध्ये मंजूर झालेल्या कामांना या नियमबाह्य आणि विश्वासघातकी सरकारनं स्टे दिला होता. आपण त्यांना विनंती करून बघितलं पण ते ऐकले नाहीत, म्हणून आपण हायकोर्टामध्ये गेलो आणि तुम्हाला अभिमान वाटेल, जे जे म्हणून काँग्रेस बरोबर, जे जे म्हणून राष्ट्रवादी पवार साहेबांच्या बरोबर, जे जे उद्धव साहेबांबरोबर आमदार राहिले त्या सगळ्यांचा मी स्टे उठवला, त्याची ती कामं आहेत. उद्धव उद्धव उदय सामंतांनी मंत्री झाले म्हणजे सगळा काय त्यांना अभ्यास आहे, त्यांना असं काय नाही. त्यांनी बोलताना ते जर असं बोलले असतील तर मी त्याचा समाचार घेईनच, सोडणार नाही. पण त्यांनी तुम्ही म्हणता म्हणून मी काय ऐकलेलं नाही, ते अभ्यास करून बोलावं एवढाच मी त्यांना सल्ला देईन.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.